श्लोक 88वा. श्रीराम. बहु चांगले नाम या राघवाचे, अति साजिरे स्वल्प सोपे फुकाचे, करी मूळ निर्मूळ घेता भवाचे, जीवा मानवा हेची कैवल्य साचे.
श्रीराम. राम हे नाम अतिशय सोपं आणि चांगलं आहे. दृश्य संसारातून सुटायचं आणि स्वानंद मार्गापर्यंत पोहोचायचं हा पारमार्थिक मानवी जीवनाचा उद्देश आहे. त्यासाठी वाणीसारखं साधन नाही. राम हा वाणीचा अर्क आहे. राम या शब्दातला र हा अग्निवर्ण दीर्घ उच्चारयुक्त असून त्यात सूर्याची शक्ती आहे. तसंच म मध्ये चंद्राची शीतलता आहे. संतांचं वर्णन श्री ज्ञानेश्वरांनी मार्तंड जे तापहीन असं केले. अतिशय तेजस्वी, पराक्रमी, प्रभावी असूनही शांत, शीतल, प्रसन्न आणि कोणत्याही प्रकारचा ताप न देणारे असं शांत आणि शीतल स्वरूप या नावातून सुचवलं जातं. तेज नसेल तर कार्यक्षमता नसते आणि प्रखर नसेल तर उत्कटता येत नाही. रामनामामध्ये या दोन्हीकडून अनुकूलता आहे. त्याच्यातले अक्षर कमी असून त्याचा उच्चार अतिशय सुलभ आहे. राम हा शब्द कानावर पडताच आपल्या डोळ्यासमोर रामाचं सात्विक सौंदर्य उभं राहतं. यासाठी समर्थ त्याचं वर्णन बहुचांगले या शब्दांनी करतायत. पुढं समर्थ याला अनुलक्षून म्हणतात की हे नाम साजरं आणि सुंदर आहे. ध्यानाच्या अभ्यासानं आपल्या डोळ्यासमोर त्यांचं हे सौंदर्य प्रकट होतं. माणसाची साधनेवर निष्ठा असली पाहिजे. नामाच्या स्मरणानं, जपानं नामीचा लाभ होत असतो. नामस्मरणाच्या सामर्थ्यानं सगुण रूप आपल्या अंतःकरणात भरून राहतं. श्रीरामाच्या सगुण रूपाचं वर्णन बुधकौशिक ऋषींनी रामरक्षेत केलेलं आहे. श्रीराम हे जलवर्षाव करणाऱ्या मेघाप्रमाणे सावळ्या रंगाचे आहेत. त्यांची दृष्टी सीतेच्या मुखाकडं आहे. त्यांचे डोळे नुकत्याच उमललेल्या कमळाच्या पाकळीप्रमाणे सुंदर आहेत. श्रीराम हे प्रसन्न चित्त आहेत. राम हे नाव छोटं आहे, कुठंही जोडाक्षर नाही. ते स्वल्प, सोपं आणि फुकाचं आहे. पूर्वीच्या काळी झालर असणारे पंखे असायचे. तो पंखा हलवण्यासाठी एक माणूस असायचा.
ते जाऊन मग मोठे पंखे आले, पुढं छोटे पंखे आले, आता वातानुकूलित यंत्र आली. हळूहळू साधनं सोपी होऊ लागली आणि ती वापरणं सुलभ झालं. जे सहज सुलभ प्राप्त होतं त्याचा वापर मनुष्य सहज करतो. हा स्वभावधर्म आहे. आणि म्हणून समर्थ म्हणतात, रामाचं नाव हे सहज घेता येण्यासारखं सोपं आणि फुकाचं आहे. असं असलं तरी त्याची शक्ती अलौकिक आहे. या भवसागरातून पार होण्यासाठी रामनामाची मदत होते. एवढंच नाही तर ज्याच्या बंधनात अडकल्यावर सुटणं अवघड असतं अशा संसाराचं मूळच नामस्मरणानं निर्मूळ होतं. नामस्मरणाचं महत्त्व सांगणारी एक गोष्ट रामायणामध्ये आहे. श्रीरामांना अभिषेक झाल्यावर दरबार भरलेला असतो. त्या दरबारात बरेच ऋषी, नारदमुनी, प्रजानन बसलेले असतात. हनुमान तिथंच रामाच्या जवळ त्यांच्या पदकमलावर दृष्टी ठेवून बसलेले असतात. राम श्रेष्ठ की रामनाम श्रेष्ठ यावर चर्चा होते. सर्व लोक राम श्रेष्ठ म्हणतात. नारद मुनी मात्र रामनाम श्रेष्ठ असं म्हणतात. प्रजानन आणि ऋषी हे मान्य करत नाहीत. राम हनुमंताला सांगतात, तू सर्व ऋषीमुनींना नमस्कार कर. तेवढ्यात नारद सांगतात, फक्त विश्वामित्रांना नमस्कार करू नकोस, कारण काही काळ ते राजे होते. त्याप्रमाणे हनुमंतानं विश्वामित्रांना सोडून सर्व ऋषींना नमस्कार केला. पण विश्वामित्र ऋषींना याचा राग आला. त्यांनी रामाला हनुमंताला मारून टाकण्याची आज्ञा केली. आपल्या गुरुची आज्ञा मानून श्रीरामांनी हनुमंताला मारण्यासाठी धनुष्यबाण तयार केले. हनुमंतानी भीतीनं फक्त नारद मुनींकडे पाहिलं. नारद मुनींनी हनुमंताला सातत्यानं रामनामाचा जप करायला सांगितला. असंही हनुमंताच्या हृदयामध्ये रामनामाविषयी उत्कट प्रेम होतंच. श्रीरामानं गुरु आज्ञेप्रमाणे हनुमंतावर बाण सोडायला आरंभ केला. हनुमंताचा रामनामाचा अखंड जप चालू होता. श्रीरामाचा एकही बाण हनुमंताचा वेध घेऊ शकला नाही. तेव्हा नारद मुनींनी सांगितलं, हे रामाच्या नामस्मरणाचं महात्म्य आहे. हनुमंताच्या अखंड रामनामस्मरणानं रामानं सोडलेला एकही बाण त्याला मारू शकणार नाही. इतकं रामनाम ताकदीचं आहे. मनुष्य भक्तिमार्गामध्ये असेल तर त्याच्यातल्या अहंकाराचा नाश होतो. भक्तिमार्गात ईश्वरनिष्ठेनं आपोआपच अहम सुटतो. नामस्मरणामुळं वासना शुद्ध होतात, त्यातून जन्ममरणाचं भय संपतं. म्हणून शेवटच्या चरणामध्ये वासनाक्षयानं संसार निर्मूल करणाऱ्या नामस्मरणाला समर्थांनी कैवल्य म्हणजे मोक्ष म्हटलेलं आहे.
संसार निर्मूल होणं म्हणजे जन्ममरणाच्या फेऱ्यातून सुटणं आणि परमेश्वराशी अंतःकरणानं एकरूप होणं हेच कैवल्याचं स्वरूप आहे. मृत्यूसमयी मनामध्ये रामनामाचं चिंतन चालू असल्यामुळं कैवल्यप्राप्ती होते आणि म्हणून समर्थ रामाच्या नामस्मरणाला कैवल्य म्हणतात.
जय जय रघुवीर समर्थ. बहु चांगले नाम या राघवाचे, अति साजिरे स्वल्प सोपे फुकाचे. करी मूळ निर्मूळ घेता भवाचे, जीवा मानवा हेची कैवल्य साचे. श्रीराम.